सध्याची आपण दृश्य पाहतोय, विधान भवन परिसरातली ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी आता आपण पाहू शकतोय उद्धव ठाकरे हे स्वतः पोहोचलेले आहेत. उद्धव ठाकरे माध्यमांसोबत संवाद साधतात काय बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत आदित्य ठाकरे उपस्थित असल्याचं देखील आपण या दृश्यांमध्ये पाहतोय. Disha Salian प्रकरणी आदित्य ठाकरे यांची तर पहिली प्रतिक्रिया समोर आली, मात्र आता उद्धव ठाकरे काही प्रतिक्रिया देतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. पाच वर्षांपासून बदनामी केली जाते असं आदित्य ठाकरे यांनी या दरम्यान म्हटलं, मात्र आता उद्धव ठाकरे या संदर्भात काय बोलतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर Disha Salian मृत्यू प्रकरणाबाबत आदित्य ठाकरेंनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. गेली पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न हा सुरू आहे असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत कोर्टात बोलावलं तर कोर्टात बोलू, होईल ते होईल अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळेस दिली आहे. गेली पाच वर्षांपासून बदनामी केली जाते असं यावेळेस आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कोर्टात बोलावलं तर तिथे बोलू, जे होईल ते होईल असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सत्ताधाऱ्यांकडे अजेंडा राहिलेला नाहीये असं सुद्धा आदित्य ठाकरे म्हणालेले आहेत. आदित्य ठाकरे यांनी या संपूर्ण प्रकरणावरती पहिल्यांदाच भाष्य केलं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. Disha Salian प्रकरणावरून आता आपण पाहतोय आदित्य ठाकरे यांनी खरं तर पहिली प्रतिक्रिया दिली, जी प्रतिक्रिया अतिशय महत्वाची आहे, कारण गेले साधारणतः पाच वर्ष आदित्य ठाकरे यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप Disha Salian प्रकरणी होत आहे, मात्र पहिल्यांदाच त्यांनी या प्रकरणावरती भाष्य केलेलं आहे. एकंदरीत नितेश राणे यांनी जे गंभीर स्वरूपाचे आरोप आदित्य ठाकरे यांच्यावर केलेले होते त्या सर्व आरोपांना उत्तर यावेळेस आदित्य ठाकरे यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे होईल ते होईल, थेट कोर्टात बोलावलं तरीही चालेल, कोर्टामध्ये जाऊ असं देखील यावेळेस आदित्य ठाकरे यांनी म्हटलं. मात्र सध्या जर आपण बघितलं, सध्या अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशन काळामध्ये हा मुद्दा जो आहे तो मोठ्या प्रमाणात गाजताना आपल्याला बघायला मिळतोय आणि यामुळे आता सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये जी जुंपली आहे ती सुद्धा आपण पाहतोय. मात्र Disha Salianचा मृत्यू होऊन पाच वर्षांचा कालावधी उलटलेला आहे आणि त्यानंतर आता हे प्रकरण समोर येतं.
तुम्ही पण ह्या गोष्टीशी साक्ष आहात. गेले पाच वर्ष बदनामीचा प्रयत्न हा होतच आहे सातत्याने. कोर्टात आहे, कोर्टात बोलू. पण महत्वाची गोष्ट हीच आहे, मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आम्ही आणि खास करून आपण पाहिलं असेल, माझं ट्विट असेल किंवा आम्ही सगळेच एकत्र आम्ही ह्या सरकारला ह्या एका अधिवेशनामध्ये एक्सपोज केलेलं आहे. फक्त आम्ही नाही तर संघाने पण एक्सपोज केलंय.
आदित्य ठाकरे काय म्हणाले आपण पाहिलं. मात्र Disha Salian प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं असल्याचं दिसतंय. बलात्कारातील आरोपींना तात्काळ अटक करावी असे कोर्टाचे निर्देश आहे. त्यामुळे दिशाच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेत ज्यांची नावं आहे त्यांना अटक करा ही मागणी नितेश राणे यांनी केली आहे.
च्या सरकारपासून ते आतापर्यंत.
नव्हतं आपण, म्हणून हा प्रॉ- तुम्हाला आपण जर अधिवेशनापूर्वीच्या बीएसी तसं ठरवलं की पुन्हा बीएसी घ्यायची तरच आपण बीएसी घेतो, नाही तर पुन्हा बीएसी घेत नाही. नाही तर पहिल्यांदा त्या ठिकाणी अशी चर्चा झाली की एक कार्यक्रम पत्रिका आहेच, पहिल्यांदा त्या ठिकाणी अशी चर्चा झाली ज्यावेळेस विरोधी पक्षातर्फे आपण होतात, मला वाटतं वडेट्टीवार साहेब हे वेळ मागून वाढवून मागत होते, त्यावेळेस पहिल्यांदा अशी चर्चा झाली की आपण बीएसी घेऊ आणि वाढवायचं की नाही ठरवू, पण नंतर निर्णय झाला की वाढवायचं, बीएसीची आवश्यकता नाही, वाढवायचं. आणि म्हणून पुढच्या आठवड्यातले जे तीन दिवस आपण वाढवले आहेत ते विरोधी पक्षाच्या मागणीवर त्या ठिकाणी वाढवले, त्यामुळे बीएसी घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला नाही. आणि म्हणून आपण तेव्हाच बीएसी घेतो ज्यावेळी आपल्याला समजा आपण ठरवलं असेल किंवा पुन्हा बीएसी घेऊन निर्णय करायचा, असा निर्णय त्या ठिकाणी झाला नव्हता, तर वाढवण्याचाच निर्णय थेट आपण घेतल्यामुळे पुन्हा बीएसी घेण्यात आलेली नाही.
मंत्री महोदय, मग आता एक नवीन प्रश्न उपस्थित झाला की मुळामध्ये सभागृहाचं मुदत ही ठरलेलीच होती की सत्तावीस तारखेपर्यंत किंवा सव्वीस तारखेपर्यंत सभागृह भरवायचं, त्यामुळे पुन्हा बीएससी घेण्याचा काही कारण नाही असं आपण इथे म्हटलं. पण मग अंतिम आठवडा प्रस्ताव मुख्यमंत्री महोदय कधी येतो की ज्या वेळेला सभागृहाचं काल कालमर्यादा संपते त्याच्या आदल्या दिवशी अंतिम आठवडा घेण्याचा प्रस्ताव पद्धत आहे. आणि म्हणून वास्तविक उद्या गुरुवार आहे पुन्हा, म्हणजे गुरुवारी पुन्हा विरोधी.
तर आपण सभागृहाचं कामकाज बघत होतो. यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. आदित्य ठाकरेंना तात्काळ अटक करा आणि चौकशी करा ही मागणी सत्ताधारी आमदार करताय. Disha Salian प्रकरणी विधानसभेमध्ये आज घमासान झालंय आणि यावेळेस गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी एसआयटी चौकशी सुरू असल्याची माहिती सुद्धा दिली असल्याचं बघायला मिळालेलं आहे. तर Disha Salian प्रकरणी आरोपींना
प्रत्येक याच्यात इंटरफेअर करतात, त्यांच्याकडे हे खातं आहे का, त्यांना सरकारने जबाबदारी दिली का? उगाच सामुदायिक जबाबदारी जबाबदारी म्हणायचं नाही. प्रत्येक याच्यात आम्ही आत्ता राज्यपालांकडे जाऊन आलो, स्पेसिफिक आम्ही काही मंत्र्यांच्या विषयी बोललो. हा, कारण अशा पद्धतीनं मंत्र्यांनी नेहमी नेहमी मध्ये बोलणं चुकीचं आहे. हे बाता हे मध्ये मध्ये काय बोलणं आहे, हे असं मध्ये मध्ये काय? अरे तर मी करेल ना, मध्ये कशाला बोलता तुम्ही? जरा समजून सांगता का नाही?
मी नाही डिस्टर्ब होईल. अरे मी कसा डिस्टर्ब होईल?
तुमच्या दोघांच्या मध्ये संसदीय कामकाज मंत्री बसले, त्याच्यामुळे मी बोलत नाही.
नाही, मला संसदीय कामकाज मंत्र्याचा मी आदर करतो, त्याच्याविषयी मला काय म्हणणं नाहीये, पण यांनी मध्ये बोलायची गरज नाही ना. मला आता तुमची भूमिका आम्ही ऐकली ना, आम्ही बोललो का मध्ये? आमची भूमिका आहे का? तुम्ही ऐकायची काही तयारीच नाही तुमची. सगळं तुमचं खरं आहे, सगळं तुमचंच खरं आहे, आमचं सगळं खोटं आहे. आम्ही त्यांनी चार चार जण बोलले, आम्ही मध्ये एक तरी डिस्टर्ब केलं का? पूर्ण शांततेत आम्ही ऐकलं. आता आमचं ऐका. मग नसल नियमात बसल आम्हाला बोलायचं नाही तर आम्ही बोलतो, बोलतच नाही आम्ही. तुमची परमिशन घेऊन नाही बोलणार मी, सांगून टाकतो. तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे. हा, मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल, सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही, यांची परमिशन घेऊन महिना बोलणार, सांगून टाका त्यांना.
आपण आवश्यकता नाही, माझ्याकडे बघून बोला आपण.
मग काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? काय करणार काय तुम्ही? काय करणार आहे?
सभागृहाचं कामकाज स्थगित करीत आहे पंधरा मिनिटासाठी.
खाली काय समजता तुम्ही?
तर आपण बघितलं विधान परिषदेमध्ये यावेळेस अंबादास दानवे यांची जी भूमिका होती ती समोर येत होती, मात्र त्यामध्येच आता सभागृहाचं कामकाज स्थगित करण्यात आलेलं आहे. पुढे अपडेट या संदर्भातली जाणून घेऊयात, मात्र तुर्तास काही महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. औरंगजेब प्रकरणातून मुक्तता मिळवण्यासाठी Disha Salian फाईल्स बाहेर आल्या असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. ठाकरे गटाला बदनाम करण्याच्या प्रयत्नामागे कोण आहे याची माहिती असल्याचा दावाही राऊतांनी केलाय. मात्र या संदर्भात गृहमंत्री काय म्हणताय बघूया.
हो आहे ना, दिलं ना कामकाज, दिलंय ना तुम्हाला, बघा ना सव्वीस पर्यंत कामकाज आहे. अरे म्हणूनच बाबा, म्हणूनच अंतिम आठवडा प्रस्ताव आधी घ्यायचा ठरला, कारण शेवटचे दोन दिवस हे संविधान गौरव चर्चेचे दिले आपण, आणि म्हणून त्याच्या आधी अंतिम आठवडा प्रस्ताव संपला पाहिजे उत्तरासहित, म्हणून आपण अंतिम आठवडा प्रस्ताव आज घेतलेला आहे.
लक्षवेधी क्रमांक तीन.
एक एक त्याच्या आधी एक निवेदन करून घेतो, एक छोटं निवेदन आहे. नानाभाऊ नव्हते ना, ते आपला अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र फिरत होते, सल्लागार समितीला आलेच नाही, तेव्हा होते ना पण तुम्ही अध्यक्ष. एक निवेदन आहे.
निवेदन.
महाराष्ट्र.
यानंतर पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. दिशाच्या मृत्यू प्रकरणी नव्यानं चौकशी करा, दिशावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या झाली आहे हा आरोप तिच्या वडिलांनी याचिकेच्या माध्यमातून केलाय. मुंबई पोलीस आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिशाभूल करून दबाव टाकल्याचा आरोपही करण्यात आलाय. याचिकेत आदित्य ठाकरे, सूरज पंचोली, दिनो मोरिया यांच्यासह मुंबई पोलिसांवर गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले. माजी खासदार राहुल शेवाळे यांनी तीन वर्षांपूर्वी संसदेत Disha Salian आणि अभिनेता सुशांत सिंह राजपूत यांच्या मृत्यूच्या कालावधीमध्ये आदित्य ठाकरे आणि अभिनेत्री रिया चक्रवर्ती यांच्यामध्ये चव्वेचाळीस वेळा मोबाईलद्वारे संभाषण झाल्याचं म्हटलं. आता दिशाच्या वडिलांनी सुद्धा याचिकेमध्ये या संदर्भात उल्लेख केलेला आहे.
Disha Salian प्रकरणी विधानसभेमध्ये घमासान झालंय. Disha सालियानच्या हत्येत महाविकास आघाडी काळातील एका मंत्र्याचा हात आहे असा आरोप अमित साटम यांनी केलाय. संशयित आरोपींना अटक करून चौकशी करा ही मागणी मंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. चौकशी करून कारवाईचं आश्वासन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलंय. मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेल्या याचिकेमध्ये दिशाच्या वडिलांनी ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आणि किशोरी पेडणेकर यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले. माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिशाभूल करून दबाव टाकला असा आरोप यावेळेस दिशाच्या वडिलांनी केलाय. औरंगजेब प्रकरणातून मुक्तता मिळवण्यासाठी Disha Salian फाईल्स बाहेर काढण्यात आलाय हा आरोप संजय राऊत यांनी केलाय. ठाकरे गटाला बदनाम करण्याच्या प्रयत्नामागे कोण आहे हे माहिती आहे असा दावा सुद्धा राऊतांनी केलेला आहे. Disha Salianच्या वडिलांनी जर कोर्टामध्ये याचिका दाखल केली असेल तर या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी ही मागणी आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. यंदाच्या अधिवेशनात विरोधी पक्षनेता जाहीर होणार असल्याची माहिती आहे. विधानसभा विरोधी पक्षाचा नेता हा अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी जाहीर होणार असं देखील कळतंय. मात्र अधिकृत विरोधी पक्षनेते म्हणून पुढील अधिवेशनामध्ये भूमिका बजावली जाईल. नागपूर दंगली प्रकरणी गणेशपेठ, कोतवाली आणि तहसील या तिन्ही पोलीस स्टेशन मिळून एक हजार दोनशे पन्नास संशयित आरोपींविरोधात सहा गुन्हे दाखल झाले. दोनशे जणांची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय. सीसीटीव्ही फुटेज, समाज माध्यमांवरील पोस्ट, मोबाईलमध्ये शूट केलेले व्हिडिओ यांच्या माध्यमातून ओळख पटवली जाते. नागपूर दंगलीनंतर सोशल मीडियावरती एक भडकवणारी पोस्ट फिरवण्यात आली आहे, ज्यामध्ये अभी तो सिर्फ अटॅक हुआ है असा भडकाऊ उल्लेख करण्यात आलाय. या पोस्टच्या माध्यमातून चिथावणी देण्यात आली आहे असा संशय आहे. तपासात ही पोस्ट बांगलादेशी भागातून प्रसारित करण्यात आल्याचं कळतंय. त्यामुळे नागपूर पोलिसांनी याचा सखोल तपास सुरू केलाय. मुंबई पुण्याचा विकास आता सुसाट होणार आहे, कारण केंद्र सरकारनं मुंबईमधील जवाहरलाल नेहरू बंदर ते चौक या दरम्यान ग्रीनफील्डला मंजुरी दिली आहे. सहा पदरी हा ग्रीनफील्ड महामार्ग आहे आणि तो पागोटे गाव इथून सुरू होईल आणि मुंबई पुणे महामार्गावरती संपणार आहे. पुणे महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या बत्तीस गावांसाठी पुढील आठवड्यामध्ये बैठक होईल. तर बत्तीस गावांचा कोट्यवधींचा कर महापालिकेला मिळतोय, मात्र रस्ते, शुद्ध पाणी पुरवठा आणि ड्रेनेज नसल्याचा आरोप केला जातोय. या सर्व विषयांबद्दल बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. I P S अधिकारी रश्मी करंदीकर यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर रश्मी करंदीकरांना आर्थिक गुन्हे शाखेने दुसऱ्यांदा समन्स बजावलंय. रश्मी करंदीकर यांच्या पतीवर आर्थिक घोटाळ्याचे दोन गुन्हे आहेत.
यांनी ही याचिका दाखल केली आहे. पहिली मागणी आहे की याच्या आधी जी पी आय एल दाखल केलेली आहे Rashid Khan Pathan, Supreme Court and High Court पक्षकार संघटना लिटिगंट असोसिएशनचे अध्यक्ष, तर त्या पी आय एलला ही टॅग करण्यात यावी, पहिला पॉईंट. दुसरी प्रेयर आहे की बारा जानेवारी ही बाब कोणत्याच पत्रकारांनी दाखवली नाही, जरा याच्यावर त्यांनी म्हणजे कॉन्सन्ट्रेट करण्यात यावी, ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लेखी तक्रार रशीद खान पठाण यांनी दिलेली आहे. त्याच्यामध्ये गँग रेप, मर्डर, चाइल्ड अब्यूजपासून असे सिरियस ऑफेन्स, नार्कॉटिक्स ड्रग्सचे, एन डी पी एसचे सगळे सेक्शन्स वगैरे आणि उपलब्ध पुरावे त्यांच्याकडे असलेले त्यांनी दिले आहे. सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन आहे ललिता कुमारी प्रकरणातले, त्या आधारावर पोलीस महासंचालक मुंबई यांनी सगळ्या महाराष्ट्रातल्या पोलिसांना डायरेक्शन दिले आहेत की जेव्हा दखलपात्र गुन्ह्याची तक्रार येते कॉग्निजेबल ऑफेन्सची, आणि खास करून आता हे तर रेप आणि मर्डर आहे, गँग रेप आणि मर्डर, तर या तक्रारीवर first police is bound to register F I R, पहिले गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि नंतर Investigation झालं पाहिजे. जर बलात्काराची तक्रारीवर गुन्हा नोंद करण्यास नकार दिला तर तो पोलीस अधिकारी हा I P C एकशे सहासष्ट ए नुसार दोन वर्ष तुरुंगवासाच्या शिक्षेस पात्र ठरतो. या प्रकरणात बारा जानेवारी दोन हजार चोवीस ला तक्रार देऊन सुद्धा या आरोपी पोलीस अधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत गुन्हा दाखल केला नाही. करिता मान्य उच्च न्यायालयाने याच्यात गुन्हा दाखलचे आदेश द्यावेत आणि ते संबंधित जे काही आरोपी अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा I P C एकशे सहासष्ट ए, महाराष्ट्र पोलीस अधिनियम one forty five subsection two आणि Contempt of Court Act nineteen seventy one court अवमानना कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर डिपार्टमेंटल ॲक्शन, सस्पेन्शन, डिसमिसल हे सुद्धा करण्यात यावं, ही दुसरी मागणी आहे. तिसरी इम्पॉर्टंट मागणी, या एफ आय आरमध्ये उपलब्ध पुरावे आणि मुख्य आरोपी आदित्य ठाकरे, आणि सगळेजण सांगतात आदित्य ठाकरे आरोपी, आदित्य ठाकरे आरोपी, त्याच्यासोबत उद्धव ठाकरे पण आरोपी आहेत, त्यांच्यासोबत सूरज पंचोली पण आरोपी आहे, पोलीस अधिकारी पण आरोपी आहेत. तर या सगळ्यांवर जेव्हा गुन्हा दाखल झाला तर यांना कस्टडीत घ्या, यांची narco test, brain mapping test, lie detector test अशा सायंटिफिक टेस्ट करा.
टाइम बाउंड मॅनरमध्ये ते Investigation करा आणि Investigation म्हणजे हा तपास हा उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली करा. म्हणजे पहिला प्रॉब्लेम काय आहे इथे की काही पोलीस अधिकारी आरोपी आहेत, यांची गुंडागर्दी आहे इकडे, तर याच्यामुळे मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये निष्पक्ष सुनावणी शक्य नाही, निष्पक्ष तपास शक्य नाही. म्हणून जे सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन आहेत त्यानुसार या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे जायला पाहिजे. दुसरी गोष्ट, या प्रकरणाची सुनावणी ही महाराष्ट्राच्या बाहेर व्हायला पाहिजे, तशी मागणी आमच्या याचिकेत करण्यात आली आहे. त्याच्यानंतर जे फिर्यादी आहेत, जे मूळ पीडित आहेत, दिशाचे वडील, त्यांना त्यांच्या पत्नीला, त्यांचे वकील, या प्रकरणातले साक्षीदार काही तुम्हाला सांगितले आहेत, काही अजून कोणालाच सांगितले नाही, या सगळ्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, ही पण मागणी याच्यात आहे. त्याच्यानंतर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो चे एक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना जी माहिती दिली की या डिपार्टमेंटचे एक दुसरे अधिकारी होते समीर वानखेडे साहेब, तर समीर वानखेडे साहेबांच्या बद्दल त्यांनी जे इन इन्फॉर्मेशन दिली आहे ते पण शॉकिंग रिव्हिलेशन आहे की या प्रकरणात जेव्हा रिया चक्रवर्तीला अटक करण्यात आली होती सुशांत सिंग राजपूतच्या प्रकरणात, तर तिचे जे चॅट रिकव्हर केले ही बाब कोणत्याही मीडियाने दाखवली नाही. त्या चॅटमध्ये ही बाब पुढे आली की रिया चक्रवर्ती आणि आदित्य ठाकरेंचे संबंध खूप जुने आहेत, वर्षापासूनचे आहेत, आणि या दोन्ही आरोपींनी, रिया चक्रवर्ती आणि आदित्य ठाकरे यांनी सगळ्यांसमोर येऊन सांगितलं होतं की आम्ही दोघं एक दुसऱ्याला ओळखत नाही. त्यांचा हा खोटेपणा, त्या नार्कोटिक कंट्रोल ब्युरोची फाईल आणि जे बिहार पोलिसांनी इन्क्वायरी केली होती त्याच्याबद्दल खासदार जे राहुल शेवाळे होते यांनी लोकसभेत मुद्दा मांडला होता की चौवेचाळीस वेळा यांचे कन्व्हर्सेशन झाले एक दुसऱ्यांच्या सोबत, फोन कॉल झाले. मर्डर टाइमच्या वेळेस जे दोन मर्डर झाले, सिसा Disha Salianचा पहिले झाला आणि सहा दिवसात पाच दिवसात जे काही आहे तो सुशांत सिंग राजपूत यांचा झाला, तर तेव्हा चौवेचाळीस कॉल यांचे होते. आणि ज्या दिवशी दिशाचा मर्डर होणार आहे त्याच दिवशी Rhea Chakraborty un of sudden live in रिलेशनशिपमध्ये जी काही होती ते सुशांत सिंग सोबत, त्यांना सोडून पळून जाते, त्याचा फोन ब्लॉक करते, रात्री हा मर्डर होतो आणि पाच दिवसात दुसरा मर्डर होतो. तर याबाबतचे महत्त्वपूर्ण पुरावे Disha सालियनच्या फ्लॅटवर त्या दिवशी आदित्य ठाकरे, सूरज पांचोली होते हे प्रूव्ह करणारे digital proofs, mobile tower location आणि एक्स्ट्रा जे आत्ता नाही सांगत आहे मी, हे सगळे नार्कॉटिक्स कंट्रोल ब्युरोच्या फाईलमध्ये आहे, समीर वानखेडे साहेब यांच्याकडे आहेत. तर त्यांना आम्ही रिस्पॉन्डंट बनवलं आहे. त्यांनी उच्च न्यायालयात ते शपथपत्रावर द्यावे असं त्यांना आदेश देण्याची आमची विनंती करण्यात आली आहे. याबाबत तुम्ही नार्कॉटिक्स कंट्रोल ब्युरोकडे जावे, सर्व पत्रकारांनी त्यांना विचारावं. खूप इम्पॉर्टंट मुद्दा की या प्रकरणात काय काय तुमच्याकडे पुरावे आले होते आणि त्यात कोणाला अटक करण्यात आली आणि कोणाला अटक करू नये याच्याकरिता काय सेटलमेंट झाली हे तुम्ही सांगावं, नाही तर हायकोर्ट ते काढून घेईल त्यांच्याकडून. हा एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर आणखीन एक इम्पॉर्टंट याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर पिटिशनर किंवा आमच्यापैकी कोणालाही काही झालं, जीवाला धोका झाला, तर ही पिटिशन हे आमचं डाईंग डिक्लेरेशन मृत्यूपूर्व जबानी म्हणून कन्सिडर करण्यात यावं आणि आमच्या मृत्यूला नैसर्गिक अनैसर्गिक कोणताही मृत्यू असेल, असा सुसाईड दाखवण्याचा प्रयत्न असेल, ॲक्सिडेंट दाखव केला असेल तर त्याला आदित्य ठाकरे अँड गँग ही जबाबदार धरण्यात यावी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. त्याच्यानंतर आणखीन जी एक इम्पॉर्टंट प्रेयर आहेत, मागच्या वेळेस काय झालं होतं आणि माझा काही पत्रकारांवर आरोप आहे, त्यांनी काय केलं होतं की जेव्हा आदित्य ठाकरे यांनी पी I एलमध्ये जे हस्तक्षेप याचिका लावली त्याचा याच्यात उल्लेख आहे, तेव्हा त्यांचं शपथपत्र खोटं होतं. ते खोटंच त्यांनी काय सांगितलं होतं की सीबीआयने मला क्लीन चिट दिली आहे दिशाच्या मर्डर केसमध्ये, मग त्यांच्यावर आम्ही three forty C R P C नुसार त्यांना कस्टडीत घेण्याकरिता, त्यांना आणि त्यांच्या वकिलांना कस्टडीत घेण्याकरिता दीडशे पेजचं एक पूर्ण डिटेल्ड अप्लिकेशन केसला सहित दाखल केलं आहे, ते ऑन रेकॉर्ड आहे. कंटेम्प्टची action, perjury, I P C one ninety one, one ninety two, two zero nine, one twenty B ही सेक्शनची आमची हे आहे. त्याचं रिपोर्टिंग योग्य काही मीडियाने केलं त्यांचा आभार, पण काही लोकांनी केलं नाही, म्हणजे तुम्ही पाठवलं वरती नाही केलं, त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. तर असे प्रकार घडू नये आणि याच्या आधी आदित्य ठाकरे अँड गँगने स्पॉन्सर करून राजदीप सरदेसाई सारख्या लोकांच्या माध्यमातून इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह अरेंज केला होता. त्याच्यामध्ये मर्डरला एस आय टी इन्क्वायरी करत असताना, एस आय टी जेव्हा इन्क्वायरी करते आहे तेव्हा त्याच्या आधीच याला पोर्ट्रे करायचं की हे सुसाईड आहे. त्याच्यानंतर दिशा सुशांत सिंगच्या प्रकरणामध्ये सीबीआयने स्पष्ट सांगितलं, मर्डर अँगल आम्ही रिफ्यूज केला नाही आहे, तरी रियाची रिया चक्रवर्तीचा इंटरव्ह्यू घ्यायचा आणि त्याला सांगायचं की अच्छा वो सुसाईड का आपको झुटा फसाया गया था. हे जे माहोल तयार करण्याचा प्रयत्न केला ते कंटेम्प्ट आहे आणि I P C एकशे वीस ब सोबत एव्हिडन्स ऍक्ट सेक्शन टेन याच्यानुसार मूळ आरोपी सोबत राजदीप सरदेसाई, न्यूज लॉन्ड्री न्यूज चॅनल आणि लाईव्ह लॉ यांना आरोपी करण्यात यावं, ही आमची प्रेयर आहे. त्याच्यानंतर त्यांच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई करा आणि त्यांना मेन केसमध्ये आरोपी बनवा, कारण तसा काय केस लॉ आहे. त्याच्यानंतर एक आणखीन मागणी.